खांडबारा येथे 100 दिवसीय क्षयरोगमुक्त अभियानाअंतर्गत शिबिर संपन्न. नवापूर तालुक्यातील खांडबारा ग्रामपंचायत सभागृह येथे टीबी मुक्त भारत अभियान 100 दिवसीय क्षयरोग मोहीम अंतर्गत खांडबाऱ्याचे सरपंच अविनाश गावित व जिल्हा क्षयरोग केंद्र, आरोग्य विभाग नंदुरबार यांच्या संयुक्त विद्यमाने टीबी संशयित रुग्णांची तपासणी शिबिर घेण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन सरपंच अविनाश गावित यांनी केलं. या शिबिरात 200 नागरिकांनी सहभाग घेतला असून त्या सर्वांची तपासणी करून जवळपास 7च्या वर एक्सरे काढण्यात आले होते. पैकी 10 संशयित रुग्णांना नंदुरबार जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलं. याप्रसंगी Joint Director, NCDC, Government of India, नवी दिल्ली डॉक्टर निधी सैनी, WHO Nashik विभाग डॉक्टर मनाली कदम, जिल्हा क्षयरोग अधिकारी नंदुरबार डॉक्टर महेंद्र चव्हाण, वैद्यकीय अधिकारी नंदुरबार डॉक्टर सतीश नांद्रे, DPC Nandurbar Shirish Bhojgude, जिल्हा समन्वयक नंदुरबार राहुल वळवी, गटनेते राजेंद्र अग्रवाल, राजेंद्र चौधरी, सुनील भामरे, RB Wagh, Rafiq Isani, Ravidas Vasave, Shirish Vasave, Raju Kokani, Nikhil Gavit, Shubham Chaudhari, आरोग्य विभागाचे कर्मचारी, आशा वर्कर, ग्रामपंचायत कर्मचारी आदी उपस्थित होते. INDTV न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.